नमस्कार, आस्वाद आपलेपणाच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मस्तपैकी अशी खमंग खुसखुशीत, तुम्ही त्याला भाकरवडीसुद्धा म्हणू शकता किंवा अळूवडीसारखी वडीसुद्धा म्हणू शकता, तर चपातीची वडी दाखवणार आहे. खूप टेस्टी बनते आपली ही वडी. म्हणजे आपल्या चपात्या वगैरे शिल्लक राहतात तर आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये ह्या वड्या बनवू शकतो. कधीकधी आपल्याला त्या शिल्लक राहिलेल्या चपात्या खायला कंटाळा येतो, तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करायच्या, म्हणजे त्या चपात्यासुद्धा शिल्लक राहणार नाहीत आणि सगळेच फस्त करतील. छान अशी कुरकुरीत अशी आपली ही वडी बनते आणि खायलासुद्धा तितकीच टेस्टी लागते. तर आता अशी आपली खमंग अशी चपातीची वडी कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी इथे माझ्याकडे 2 चपात्या राहिल्या होत्या. आपल्याला हवं असेल तर आपण ताज्या चपात्यांचेसुद्धा करू शकतो, म्हणजे कधी नाश्त्याला वगैरे करायचं असेल तर झटपट असेही आपण नाश्तासुद्धा बनवू शकतो. तर ह्या चपात्या आपल्या राहिलेल्या आहेत, तर त्याची आपण वडी बनवणार आहोत. तर आता त्याच्यासाठी जे बॅटर लागतं ते तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी बाऊल घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी 4 चमचे बेसन घेतलेलं आहे, कारण 2 चपात्या आहेत आणि थोडं जास्त लेअर लावला बेसनचा तर खूप छान लागतं अजून खायला. तर आता बेसन घेतल्यानंतर आपल्याला बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. लाल तिखट घेतल्यानंतर आपल्याला थोडीशी हळदसुद्धा घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये धणा जिरा पावडर घालून घ्यायची आहे. तर धणा जिरा पावडर घालून घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिंचगोळसुद्धा घालून घेऊ शकता. थोडासा गरम मसाला आणि त्यानंतर थोडीशी आमचूर पावडर घालून घेतलेली आहे. थोडासा ओवा घ्यायचा आहे, तो थोडासा हातावरती क्रश करून घ्यायचा आहे आणि ओवा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे सफेद तीळ आपले घालायचे आहेत, तर सफेद तीळ घालून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपलं 1 चमचा होईल या अंदाजाने तेल घालून घ्यायचं आहे आणि थोडं मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून आपलं बॅटर जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर बॅटर जे आहे ते आपल्याला एकदम पातळसुद्धा नाही किंवा एकदम घट्ट नाही, मीडियम ठेवायचं आहे. तर इथे आपण आपलं जे बॅटर आहे ते छान असं तयार करून घेतलेलं आहे. बघा, मस्त असं बॅटर आपलं आता हे तयार झालेलं आहे. तर आता आपल्या वडी चपातीला लावण्यासाठी आपलं हे बॅटर तयार आहे. त्यानंतर इथे आता आपली चपाती घेतलेली आहे, तर तिला आपण आता आपलं हे जे बॅटर आहे ते लावून घेऊयात. थोडा जाडसरच लेअर ठेवायचा, म्हणजे खाताना खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं चपातीला संपूर्ण पसरवून घ्यायचं आहे. संपूर्ण चपातीला पूर्णपणे बॅटरने कवर करून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे जशी आपण आळूवडी वगैरे करतो तशा पद्धतीने तिला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, आपली चपाती व्यवस्थित फोल्ड करून घेतले. त्यानंतर दुसरी सुद्धा चपाती आपली घ्यायची आहे, तिलासुद्धा असंच बॅटर लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कधी नाश्ता करायचा असेल, रोज तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने तुम्ही वड्या करू शकता. तर आता इथे पाणीसुद्धा मी आधीच वाफवत ठेवलेलं आहे. जसं आपण अळूवडी वाफवतो तसंच आपल्या ह्या वड्या ज्या आहेत त्या आपल्याला वाफवायला ठेवायच्या आहेत. 10 ते 15 मिनटं आपल्याला ह्या वाफवायच्या आहेत मीडियम गॅसवरती.
तर आता आपण 15 मिनटासाठी ठेवून देऊयात. तर आता 15 मिनटं झालेली आहेत, चेक करून बघूयात आपली वडी तयार आहे का. आपल्या हाताला अजिबात चिकटले नाही, याचा अर्थ आपली वडी जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता आपण काढून तिला थंड करून घेऊयात. तर वड्या आपल्या ज्या आहेत त्या बघा मस्त अशा सेट झालेल्या आहेत आणि आता थंडसुद्धा झालेल्या आहेत. तर आपण आता त्यांना कट करून घेऊयात. आपण जसं आपली अळूवडी कट करतो तर त्या पद्धतीमध्ये आपल्या वड्या ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट बनणारा हा नाश्ता आहे. तुम्ही अशी पद्धतीने वडी बनवून बघाल ना तर नेहमीच तुम्ही जाणून बुजून चपाती शिल्लक ठेवून अशा पद्धतीने वड्या कराल. तुम्ही स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता एका आठवड्यासाठी, छान खराबसुद्धा होत नाहीत आणि खूप छान लागतात. तर आता आपल्या वड्या बघा मस्त अशा भरलेल्या आहेत, पूर्णपणे सारण व्यवस्थित त्याच्यामध्ये घट्टसर असं भरलं गेलेलं आहे, तुम्हाला मी दाखवलंच आहे. तर दुसरी जी वडी आहे ती सुद्धा आता आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि मुलांना टिफिनमध्ये वगैरे सुद्धा तुम्ही देऊ शकता. मुलं तर फार आवडीने खातील, म्हणजे जे चपाती वगैरे खात नाहीत ना त्यांना तुम्ही या पद्धतीने वड्या करून द्या. म्हणजे शिल्लक वगैरे राहिलेली चपाती खायला कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने वड्या केल्यात ना तर सगळ्या वड्या फस्त होतील, अजिबात शिल्लक राहणार नाही. तर वड्या आपल्या ज्या आहेत त्या सगळ्या कट करून झालेल्या आहेत. तर आपण आता त्यांना तळून घेऊयात. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल आधीच तापत ठेवलेलं होतं, तेल आपलं गरम झालेलं आहे. तर मीडियम गॅसवरती मस्त अशा वड्यांना आपलं छान असं कलर येईपर्यंत त्यांना तळून घ्यायचं आहे. जास्त करपवायचं नाही, मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे त्यांना. आणि गरम गरम तर खायला खरंच खूप छान लागतात. नुसत्यासुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा चटणीसोबत सॉससोबतसुद्धा ह्या खाऊ शकता, किंवा तुम्हाला कुठे कधी बाहेर वगैरे जायचं असेल तर प्रवासातसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने वड्या ह्या बनवून घेऊन जाऊ शकता. म्हणजे जणू भाकरवडीसारख्याच लागतात, सेम भाकरवडी अळूवडी तर एकूण एकच, तर तशाच लागतात खायलासुद्धा तितक्याच चविष्ट. तुम्हाला वाटणारसुद्धा नाही की तुम्ही ह्या चपातीच्या वड्या केल्यात, इतक्या छान लागतात ह्या वड्या आपल्या. तर आपल्याला त्यांना छान असं मस्त दोन्ही बाजूने शेकवून घ्यायचं आहे. तर बघा मस्त असा रंग आलेला आहे आणि आपल्या वड्या बघा छान अशा ह्या आता पलटीपलटी करून शेकवून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा तयारसुद्धा झालेल्या आहेत. तर आपण आता आपल्या ह्या वड्या ज्या आहेत त्या काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपल्याला आपल्या ज्या बाकीच्यासुद्धा वड्या आहेत त्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. तर आपल्या वड्यांना आता आपण ह्या काढून घेऊयात आणि दुसऱ्यासुद्धा वड्या सोडून घेऊयात. तर अशा पद्धतीने मस्तपैकी खमंग खुसखुशीत अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही या पद्धतीने वड्या करून बघा. आपल्या वड्या बघूनच कळल्या असतील की आपल्या वड्या किती छान झाल्यात. मस्त अशा गच्च सारणाने भरलेल्या आपल्या ह्या वड्या तयार आहेत. कोणाला वाटणारसुद्धा नाही की ते चपातीच्या वड्या आहेत आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. तर अशा पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा याच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या चपातीच्या खमंग खुसखुशीत अशा वड्या करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि सगळेच आवडीने खातील.
जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.